नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात संकल्प न्यूज, महाराष्ट्रातील सर्वात वेगवान आणि थेट मुद्द्यावर बातम्या देणारा चॅनल. राजकीय घडामोडी आणि ब्रेकिंग अपडेट्स सर्व काही एकाच ठिकाणी. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मुंबई महापालिकेत ठाकरे बंधूंची युती होणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्यावर महाविकास आघाडीचे तुकडे होणार हेही जवळपास निश्चित मानलं जात आहे. कारण मनसेसोबत न जाण्यावर काँग्रेसचे नेते ठाम आहेत. मात्र या सगळ्यात उद्धव ठाकरेंची मात्र कोंडी झाली आहे. उद्धव ठाकरे मुंबई महापालिकेत काँग्रेसला सोबत घेण्यासाठी आग्रही आहेत. त्यासाठी ठाकरे बंधूंच्या हायकमांडच्या संपर्कात असल्याची माहिती आहे. तर दुसरीकडे मनसेला सोडा आणि काँग्रेससोबत या अशी नवी ऑफर काँग्रेसने ठाकरेंना दिल्याची माहिती सूत्राकडून मिळते. मुंबई महापालिकेसाठी ठाकरेंची शिवसेना आणि मनसेसोबत जागावाटपासंदर्भात प्राथमिक चर्चा सुरू असल्याची माहिती आहे. ठाकरे बंधू एकत्र महाविकास आघाडीचं काय होणार, मनसे महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट होणार काय, अशा चर्चा राज्याच्या राजकारणात मागल्या काही महिन्यापासून सुरू आहे. ज्याची चर्चा होत आहे तेच झालं. मुंबई महापालिकेसाठी काँग्रेसने स्वबळाचा नारा देत कायदा हातात घेणाऱ्यांसोबत जाणार नसल्याचं म्हणत मनसेवर निशाणा साधला. काँग्रेसने जरी मनसेसोबत जाणार नसल्याचं स्पष्ट केलं असलं तरी सुद्धा उद्धव ठाकरे मात्र मुंबई महापालिकेत काँग्रेसला सोबत घेण्यासाठी आग्रही असल्याची माहिती आहे. फाटाफूट झाल्यास मतांची विभागणी होऊन तोटा होईल असं ठाकरेंचा युक्तिवाद. त्यासाठीच उद्धव ठाकरे हे थेट काँग्रेस हायकमांडच्या संपर्कात असल्याची माहिती समोर येते. उद्धव ठाकरे जरी काँग्रेसला सोबत घेण्यासाठी आग्रही असले तरी सुद्धा काँग्रेसचे राज्यात प्रमुख नेते मात्र मनसेला सोबत घ्यायला तयार नाहीत. मारहाणीच्या भाषा करणाऱ्यांसोबत जाणार नसल्याचं म्हणत काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड यांनी मनसेसोबतच्या युतीला पुन्हा एकदा नकार दिलाय. एकीकडे काँग्रेसने मनसेसोबत जाण्यास नकार दिलाय तर ठाकरे बंधू एकत्र येणार हे जवळपास निश्चित आहे. त्यातच काँग्रेसने ठाकरेंच्या शिवसेनेला एक नवी ऑफर दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. एकीकडे काँग्रेसने उद्धव ठाकरेंना काँग्रेसची अटीतटीची शर्यतीत घातल्या असं पाहायला मिळत आहे, तर दुसरीकडे शरद पवारांसोबत जाण्यासाठी काँग्रेस इच्छुक आहे. काँग्रेस नेत्यांनी शरद पवारांची भेट घेत आघाडीबाबत चर्चा केली. आता शरद पवारांनी काँग्रेसशी फोनवर चर्चा केली आहे. मुंबई महानगरपालिका कशी लढायची या संदर्भात सोमवारी किंवा मंगळवारी बैठक होणार आहे. या बैठकीनंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादीची भूमिका काय असेल यावर स्पष्ट होणार आहे. तर काँग्रेसला सोबत घेण्यासाठी आग्रही असलेल्या उद्धव ठाकरेंवर शिवसेनेचे नेते आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी हल्लाबोल चढवलाय. काँग्रेस उद्धव ठाकरेंचा वापर करून बाय बाय केल्याचं म्हणत संजय शिरसाट यांनी उद्धव ठाकरेंसह काँग्रेसवर निशाणा साधलाय. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत काँग्रेससोबत असल्याचा मोठा फायदा ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबईत झाला. हा अनुभव उद्धव ठाकरेंच्या पाठीशी असल्यामुळे उद्धव ठाकरे काँग्रेसला सोबत घेण्यासाठी आग्रही आहेत. मात्र दुसरीकडे मनसे सोबत असेल तर काँग्रेस काँग्रेसने स्वबळाचा नारा दिलाय तर मनसेला सोडा आणि आमच्यासोबत या असं म्हणत एक नवी ऑफरही काँग्रेसने उद्धव ठाकरेंना दिली. त्यामुळे उद्धव ठाकरे नेमके काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार किंवा मनसेसोबतच्या महाविकास आघाडीला उद्धव ठाकरे काँग्रेस हायकमांडला राजी करतात का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.